नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचा माफी मागते, थोडा आपल्या ह्या सभेला विलंब झालेला आहे. मी डॉक्टर वंदना इंगळे, सेवानिवृत्त प्राध्यापक, धनवटे नॅशनल कॉलेज, नागपूर. आजची ही प्रेस कॉन्फरन्स ह्यासाठी घेण्यात आलेली आहे की मी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सहयोगी प्राध्यापिका या पदावरून सेवानिवृत्त झाली आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत कोठे सर हे बुलढाण्यावरून ऑगस्ट चोवीसमध्ये ह्या ठिकाणी रुजू झाले. त्यांच्या तिथे स्कॉलरशिपचा एक घोटाळा असल्यामुळे त्यांना इकडे बदली करण्यात आली आणि ते पूर्वग्रह दूषित भावनेनेच ह्या ठिकाणी रुजू झालेले आहेत. आणि ज्या दिवशीपासून ह्या ठिकाणी रुजू झाले तेव्हापासून ते जे जेवढे आपले मागासवर्गीय कर्मचारी महाविद्यालयात आहेत तर त्यांच्यासोबत भेदभाव करत असतात. माझ्यासोबत फार झालेला आहे, कारण मी ह्यापूर्वी शिवाजी सायन्स कॉलेजला असताना माझी एका पीडित महिलेला न्याय देण्यासाठी मी पुढाकार घेतला होता. तर आमच्या तीन महिलांची त्यांनी बदली केली होती आणि एक त्यातली एक महिला अजूनही पा दोन हजार पंधरापासून अंथरुणावरच आहे, अनफिट आहे आणि त्यांनी आता नोकरी पण अनफिट असल्यामुळे नोकरी सोडावी लागली. तर अशा वेळेस आम्ही यांचं जो काही बेकायदेशीर कामं होतं, बेकायदेशीर आमच्या बदल्या होतात आणि पूर्ण संपू आमचे अडीचशे कॉलेजेस आहेत श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे, त्याच्यात जेवढेही मागासवर्गीय आहेत त्यांच्यावर अन्याय होत होत असतो आणि बदल्यांच्या याच्यानी मग ते त्रास देतात आपल्याला. तर अशाच बदलीच्या ह्याच्यात माझं पण मी हायकोर्टात होती आणि तिथे मी पाचशे एक्क्याण्णव दिवस आमची केस प्रलंबित राहिली. तर ह्या पिरियडमध्ये मग आम्ही यांचा जो भ्रष्टाचार होता आणि जे बे बेकायदेशीर कामे होते ते आम्ही जसं काढले, तर तेव्हापासून संस्था ही आमच्या नावाने आम्हाला त्रासच देत आहे. आणि त्याच भावनेने हे जे प्रिन्सिपल आहेत कोठे सर, ते ह्या महाविद्यालयात रुजू झाले.
आणि माझ्या आणि त्यांचा असा कधीच परिचय ह्यापूर्वी नव्हता, आताही नव्हता, शत्रुत्व नाही, परंतु त्यांनी आल्यापासून भेदभाव दृष्टीनेच माझ्या मला त्रास दिलेला आहे. माझ्या विभागात जे एच ओ डी आहे डॉक्टर देवेंद्र वानखेडे, हे आधीपासूनच माझ्यासोबत म्हणजे तायवाडे सर जेव्हापासून प्रिन्सिपल होते तेव्हापासून ते मला ते त्रास द्यायचे. आणि याला एक कारणही आहे की माझे भाऊ नागपूर विद्यापीठात आता रजिस्ट्रार म्हणून निवृत्त झालेले आहेत, पण त्यांचे आणि तायवाडे सरांचे जे राजकीय जो संबंध होता आणि त्या पॉलिटिक्सच्या ह्याच्यात मला अक्षरशः यांनी माझं सँडविच केलेलं आहे आणि मी किती सहन करायचं मग, तर म्हणून मग मी पण आवाज उठवला. आवाज उठवल्यामुळं ते मला त्रास द्यायला लागले. आता मी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मी निवृत्त झाली असली तरी त्यांनी अजूनही माझा सेवानिवृत्ती प्रकरण म्हणजे जे पेन्शनचं प्रकरण असते ते पाठवलं नव्हतं. मला जी पी एफ नाही मिळाला. मला लेखी पत्र देत आहे की माझं का हे प्रकरण पाठवलं जात नाही, तर मला सांगायला खाली नाही, कुठे माझी सर्व्हिस बुक कुठे अडलेली आहे ते सांगायला खाली नाही. तर मग मी माहितीच्या अधिकारात ही सगळी माहिती मागितली, तर मला असं कळण्यात आलं की यांनी माझं दोन हजार सोळाला जे माझं प्रमोशन झालं होतं दोन हजार सोळाला ते प्रमोशन रद्द करून पाचशे एक्क्याण्णव दिवस वाढवून त्याची मान्यता घ्यायला सेवा पुस्तक सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर यांच्याकडे पाठवलेलं होतं. आणि ते मला माहितीच्या अधिकारात मी रिटायर झाल्यानंतर मला कळलं की ती माझी सर्व्हिस बुक तिथे आहे. शा शासन निर्णयानुसार आणि साय सहसंचालक उच्च शिक्षण नागपूर यांच्या परिपत्रकानुसार सेवानिवृत्तीच्या दोन वर्ष आधीपासून सेवा पुस्तके अद्ययावत ठेवणे बंधनकारक आहे. असे असताना त्यांनी माझ्या सेवानिवृत्तीच्या नंतर म्हणजे एक महिन्यानंतर माझी सेवा पुस्तक त्यांनी दुर दुरुस्तीला पाठवली आणि ती कधी आली तर ते अजूनही मला माहीत नाही, आली नाही आली ते पण माहिती नाही. तर आणि सेवा पुस्तक तर बंधनकारक आहे आणि आठ महिन्यापूर्वी पेन्शनची केस पाठवणे हे बंधनकारक आहे, परंतु असं कोणतंही ह्या प्रशांत कोठे सरांनी असं केलेलं नाही आहे. आणि जाणीवपूर्वक हेतुपुरस्पर त्यांनी जातीय देशभावनेतून माझं आर्थिक नुकसान केलेलं आहे. आर्थिक नुकसान असं आहे की मला न सांगता त्यांनी माझं एक प्रमोशन रद्द केलेलं आहे मला अंधारात ठेवून, आणि कुठलाही प्रकारचा आदेश नाही. आम्हाला प्राध्यापकांना सहसंचालक उच्च शिक्षण यांची यांचा आदेश लागतो, आमच्या संस्थेचा आदेश लागतो आणि महाविद्यालयीन स्तरावर महाविद्यालयीन विकास समिती असते त्यांचा ठराव लागतो. जर कोणावर अशी जर कारवाई करायची असेल, कोणाचं कोणाला निलंबित करायचं असेल, कोणाचं इन्क्रीमेंट कापायचं असेल किंवा हे आता जर माझं प्रमोशन त्यांनी रद्द केलं तर याला ह्या तीन लोकांच्या आदेशाची आवश्यकता असते. असं काही नसताना आणि हे त्या पिरियडमध्ये दोन हजार सोळामध्ये ह्या महाविद्यालयात नसताना त्यांनी आता माझं प्रमोशन पण काढलं, पाचशे एक्क्याण्णव दिवस ते पुढे ढकललं. ते अत्यंत क्रूर आणि दुष्ट हेतूने त्यांनी माझं आर्थिक नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी माझं जी I S असतं, जी I S हे नियुक्तीपासून कोणताही कर्मचारी असो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, त्याच्या नियुक्तीपासून जी I S एक हे सक्तीने सक्तीने कापण्याचं शासनाची ही योजना आहे. त्याला ना कर्मचाऱ्यांचा पाठी परवानगी परवानगीची गरज नाही, काय नाही. जो नियुक्त झाला तेव्हापासून जी I S हे कापल्या जाते. तर यांनी जाणीवपूर्वक माझी दोन हजार पंधरा ते आता रिटायर्ड होईपर्यंत माझं जी I S कापलेलं नाही आहे. जी I S म्हणजे गट विमा योजना, आणि कापलेलं नाही. आणि त्याचा मेन उद्देश असतो गव्हर्नमेंटचा की कार्यरत असताना, नोकरीमध्ये असताना जर ॲक्सिडेंटली अपघात झाला आणि तो कर्मचारी मृत्यू पावला तर त्याच्या कुटुंबाला व्याजासहित ते तो एक रकमी पैसा त्यांना दिला जातो. जर माझं हे यांनी कापलं नाही दोन हजार पंधरापासून ते निवृत्तीपर्यंत, आणि जर माझ्या अपघाती जर मला काही झालं असते तर माझ्या कुटुंबाला काय मिळालं असतं? तर यांनी हे जाणीवपूर्वक तर तो पैसा कापलेला नाही. परत दोन हजार जुलै दोन हजार ते दोन हजार आठपर्यंत मी धनोटे नॅशनल कॉलेजला होती. दोन हजार आठ ते दोन हजार तेरापर्यंत पासून मग मी शिवाजी सायन्स कॉलेजला होती. तर दोन हजार ते दोन हजार आठपर्यंत जो जी I S कापलेला आहे त्या आता मी माहितीच्या अधिकारात विचारलं की माझ्या जी आय एसचं काय झालं, तर तेव्हा त्यांनी ते की आम्ही बा आता यांना पाठवलेलं आहे तुमच्या कपात मिळवून देण्याकरता. ह्या गोष्टीला आता तीन महिने झाले, अजून काही झालेलं नाही. तर तिथे तेव्हा मला कळलं की यांनी फक्त दोन हजार ते दोन हजार आठपर्यंतच माझं जी आय एसची मागणी केलेली आहे आणि दोन हजार आठ ते दोन हजार तेरापर्यंतची मागणी केलेली नाही आहे. तर आम्ही म्हटलं की असं का, तर तुम्ही त्या कॉलेजला होते तर त्या कॉलेजमधून मागा. नियम म्हणतो की ज्या कॉलेजमधून किंवा ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त होत असेल तर त्याच कार्यालयातून सगळे लाभ तिथूनच मिळण्यात येतात. जर त्यांना त्यांनी पत्रांनी त्यांना मागायला पाहिजे होतं, नाही मागायचं असतं तर मला म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही तिथून मागणी करा, तो हिशोब मी आणला असता, यांना दिला असता. परंतु त्यांनी तसं केलं नाही. यांना जाणीवपूर्वक माझं आर्थिक नुकसान करण्याचा यांचा हेतूच होता. आणि G P F G P F तर सेवानिवृत्तीच्या तीन महिने आधी जी पी एफ हा कप जिपा जी पी एफची कपात बंद करावी लागते नियमानुसार आणि कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशी किंवा निवृत्तीच्या आधी तो जी पी एफचा पैसा द्यावा लागतो. परंतु यांनी पुढच्या महिन्यात म्हणजे जुलै एकतीस जुलैला माझं बिल पाठवलं, जे मी तक्रार करत असल्यामुळे त्यांनी माझं बिल पाठवलं आणि मग मी सहसंचालक यांच्या कार्यालयात जाऊन जाऊन ते नेहमी जाऊन जाऊन ते मग नंतरच्या एक महिन्यानंतर मल मला ते जी पी एफ मिळालं. म्हणजे मला ते दोन हजार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मला ते जी पी एफ मिळालं, जे मला माझ्या निवृत्तीच्या वेळेवर मिळायला पाहिजे होतं किंवा त्याच्या आधी मिळायला पाहिजे होतं. तर अशा प्रकारे यांनी मला ते आर्थिक टंचाईमध्ये अडचणीत निर्माण केलं आणि त्यामुळे मला प्रचंड मानसिक त्रास होत आहे आणि माझ्यामुळं माझ्या कुटुंबाला सुद्धा त्रास होत आहे आणि माझं सतत बी पी आणि शुगर वाढत आहे आणि ज्या सर्व्हिस बुक परत नियमानुसार शासन निर्णय पण आहेत की सर्व्हिस बुक म्हणजे सेवा पुस्तकाची दुसरी प्रत प्रत्येक कर्मचाऱ्यांना देणे बंधनकारक आहे. हे शासनाचा नियम आहे, शासनाचे जी आर पण आहे. परंतु अनेक वर्षे झाले मी त्या सेवा पुस्तकाची दुसऱ्या प्रतची मागणी करते आहे, मौखिकरित्या मागितली आहे, लेखी मागितलेले आहे, परंतु त्यांनी अजूनही दिलेले नाही आहेत. कारण त्यांनी जाणीवपूर्वक माझ्या सेवा पुस्तकामध्ये खोडतोड केलेली आहे. माझ्या रजेचा हिशोब बरोबर नाही आहे, माझ्या इन्क्रीमेंटचा हिशोब तिथे बरोबर नाही आहे, त्यामुळे ते मला स सेवा पुस्तकाची दुसरी प्रत दिलेली नाही आहे. जर मी पाहिलं असतं तर आणखीन त्यांना वाटलं की काही प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून ते मला अजूनही त्यांनी मला सेवानिवृत्त झाली तरी मला माझं सेवा पुस्तक मला दिलेलं नाही आहे. माझ्या परत मी पाचशे एक्क्याण्णव दिवस मी कोर्टात होती. ते बदली बेकायदेशीरपणे बदली झाल्यामुळे आणि विशाखा कायद्यानुसार आम्ही कोर्टात गेलेलो होतो. तर त्या पिरियडमधले जे माझे नियमित जे वेतनवाढ होत्या प्रत्येक वर्षाच्या, त्या वेतनवाढसुद्धा मला त्यांनी दिलेल्या नाही आहेत. अनेक वर्षे झाले मी त्यांना दोन हजार पंधरापासून त्याची मागणी करत आहे, संस्थेला मागणी करत आहे, पण मला दिलेली नसल्यामुळे मग मी सहसंचालक उच्च शिक्षण यांच्याकडे एक तक्रार केली. त्यांनी मग सुनावणी घेतली आणि सुनावणीमध्ये मग ते नियमानुसार मला इन्क्रीमेंट देणे आहे, तर त्या सहसंचालक डॉक्टर संतोष चव्हाण आहेत आता सध्या, त्यांनी ते मंजूर केलं आणि ते इन्क्रीमेंट मला मिळालेलं आहे. म्हणजे मला नियमानुसार इन्क्रीमेंट मिळत असताना सुद्धा यांनी मला दोन हजार पंधरापासून मला इन्क्रीमेंट दिलेलं नाही आहे माझ्या रिटायरमेंटपर्यंत. म्हणजे अशा तऱ्हेनं हे मला आणि जातीय द्वेष भावनेतूनच हे मला हे त्रास देत आहेत.
बरं ताई, तुम्ही ते सगळं तुमच्या अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही पोलिसात तक्रार दिलेली आहे, पोलिसात.
हो, येते सर मी त्याच्यात. हो, तर
एकतीस तारखेला दिले त्यांना.
तर मला असा पूर्ण असा त्रास होत असल्यामुळे आणि ना संस्थेला आपण इतक्यादा कंप्लेंट केल्या तर संस्थासुद्धा त्यांना संरक्षण देत आहे, जॉईंट डायरेक्टरसुद्धा यांना संरक्षण देत आहे. त्यामुळे मग मी काय करायचं, मला म-, काहीच मला सेवानिवृत्तीचा लाभ मिळाला नसल्यामुळे शे-, शेवटी मी धंतोली पोलीस स्टेशन इथे प्रशांत कोठे प्राचार्य यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचे तक्रार दाखल केली. परंतु पोलीस स्टेशनमध्ये मला वाटतं आम्ही तर आता पीडित आहोत, कॉलेज आणि संस्था आणि जॉईंट डायरेक्टर हे आम्हाला त्रास देऊन आम्ही ॲक्च्युली पीडित आहोत. पण पोलीससुद्धा, पोलीस हे पीडित लोकांना आणखीन पीडित करतात, आणखी अन्याय करतात. हे ह्या धंतोली पोलीस स्टेशनमधून आता मला आणखीन तीन महिने झाले मला अनुभव आलेला आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ही तक्रार धंतोली पोलीस स्टेशनला दाखल केली. त्यानंतर तिथले जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत श्रीमती मिर्झापुरे मॅडम यांच्याशी भेट घेतली. तेव्हा हे आमचे भीम आर्मीचे सगळे संघटनेचे सगळे लोक होते, ताई होतं, हे हे सगळे लोक होते. तर त्यांनी मला फक्त एक दिवसाची वेळ मागितली होती की एक दिवसाची वेळ द्या, माननीय मुख्यमंत्री व नागपूरला आहे तर माझी आता तिथे ड्युटी आहे, तर फक्त एक दिवसाची वेळ द्या. तर आम्ही म्हटलं की ठीक आहे. तर दुसऱ्या दिवशी गेलो तर दुसऱ्या दिवशी त्या नाही, तिसऱ्या दिवशी गेलो तर त्या नाही. जेव्हा जेव्हा आम्ही गेलो त्या मिर्झापुरे मॅडम ह्या पोलीस स्टेशनला राहायच्या नाही. तिथे त्यांनी एक तपास अधिकारी म्हणून आहेत कोपरे सर, तर कोपरेंनी काय केलं, मी जेव्हा कंप्लेंट दाखल करायला गेली तेव्हा रविवार होता, हे कोपरे हेच तिथे उपस्थित होते. माझी के तक्रार आल्याबरोबर त्यांनी प्राचार्यांना फोन केला आणि त्यांना सांगून दिलं की बा माझ्याकडे तक्रार आहे, आता तुम्ही मला भेटा. तर ते संडे होता. मग मंडेला ते आले आणि सरळ त्या कोपरेंना आमचे प्रिन्सिपल भेटले आणि त्यांच्याशी भेटले. आणि मग मी यांना फोनवर म्हटलं की सर ते माझ्या केसबद्दल काय झालं, तर यांना मॅडमनी, मिर्झापुरे मॅडमनी त्यांना ती केस दिली पण नव्हती. त्यांच्या नावे देतात ना ते की हे तुम्ही तपास अधिकारी म्हणून, त्यांच्या नावे दिली नसताना त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन ह्या प्रकरणात त्यांना बोलवून वगैरे त्यांना विचारलं प्रिन्सिपलला वगैरे. आणि म्हणजे ते ते बघतच असतात पोलीसवाले काय की असा कोणी येतात का बा बकरा आणि आम्ही कापतो का, तर त्या त्या याच्याप्रमाणे झालं. आणि मग मी फोनवर विचारलं तर त्या सरळ म्हणतात माझी काही केस पाहिली नाही, माझे पेपर पाहिले नाही, पुरावे पाहिले नाही. आणि सरळ त्यांनी मला म्हटलं की मॅडम तुमची काही केस बसत नाही, मी एक कागद देईल आणि तो कागद घेऊन म्हणे तुम्ही कोर्टात जायचं म्हणे, आता तुमची काही केस बसत नाही. मग हे दादा पण हे पण बोलले त्यांच्यासोबत, यांना पण त्यांनी तसंच म्हटलं. मग आम्ही ए सी पी साहेब आहेत सीताबर्डी विभागाचे श्री शेंडे सर, तर यांच्याशी आम्ही भेटलो. नाही भेटण्यापूर्वी मिर्झापुरे मॅडमनी त्यांनाच बोलावलं. आम्ही आम्ही मिर्झापुरे मॅडमला म्हटलं की मॅडम तुम्हाला आता तक्रार नोंदवावं लागेल, काय आहे ते गुन्हा नोंदवावंच लागेल. आणि एक भारत सरकारचं एक गॅजेट आहे, त्याच्यात असं आहे की ही ॲट्रॉसिटीची केस नोंदवताना प्राथमिक तपासाची गरज नाही असं ते पत्र आहे. आम्ही ते पत्र त्यांना दाखवलं आणि म्हटलं याच्या याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा आणि मग नंतर वाटल्यास तुम्ही तपास करा. तर त्यांनी लगेच त्या शेंडे सरांना, ए सी पी साहेबांना फोन लावला आणि त्यांना बोलवून घेतलं पोलीस स्टेशनला. आणि मग त्यांनी हे बघितलं तर त्यांनी म्हटलं की ह्या तुमच्या प्रकरणामध्ये फार मोठं षडयंत्र आहे म्हणे, संस्था आहे, जे डी आहे, तुमचे आतले ते सगळे कर्मचारी पण असू शकतात. तर म्हणे तुम्ही कोपरे आणि तुम्ही बसून म्हणे एक प्रश्नावली तयार करा आणि वर्ष आधीपासून तुम्हाला जो जो काही जातीवादी याच्यावरून जो काही त्रास झालेला आहे त्या त्रासाचे ते प्रश्न तयार करा आणि आपण त्यांना प्रश्नावली पाठवू म्हणे आणि त्याच्यानंतर आपण गुन्हा दाखल करू.
गुन्हा दाखल.
याला त्यांनी फक्त तीन दिवस दिले होते. आणि जे मी प्रश्न तयार करून आणले त्याच्यानंतर पाच दिवस कोपरे सर हे गायब होते. फोन करून करून मी परेशान, मॅडमला फोन करून करून परेशान, त्यांनी ते होतेच नाही. आणि मग ते त्यांना असं वाटलं का किती टाळायचं, तर एक दिवशी दो तेरा तेरा तारखेला तेरा नऊ दोन हजार पंचवीसला मॅडमचे जे रायटर आहेत त्यांना त्यांनी फोनवरून सांगितलं का मॅडम जे काही प्रश्न सांगतील ते लिहून घे, नंतर आपण बघू म्हणे नंतर. तर त्यांनी सर वीस पंचवीस प्रश्न माझ्याकडून लिहून घेतले आणि त्यांची जेवणाची वेळ झाल्यामुळे ते म्हणे मॅडम आपण संध्याकाळी बसू. तर मग मी निघून गेली. सायंकाळी पाच वाजता कोपरेंना मी फोन केला तर कोपरे म्हणाले की मॅडम आज माझी नाईट आहे, तुम्ही येऊ नका, मी तुमच्या कंप्लेंटवरून सगळे प्रश्न तयार करेल. तर म्हटलं ठीक आहे सर, मी उद्या येते म्हणतात. म्हणे उद्या या. मग उद्या मी फोन केला तर ते म्हणाले की आज पण माझं नाईट आहे.
असं करता करता त्यांनी आणखीन तीन चार दिवस टळवले. शेवटी मग मी म्हटलं सर हे बरोबर नाही तुमचं, मग मी कमिशनर साहेबांकडे मी जाईल. तर त्यांनी मला दिनांक पंधरा नऊला मला बोलावलं त्यांनी आणि जे मी प्रश्न तयार करून घेतले त्यातला एकही प्रश्न घेतला नाही त्यांनी. आणि ज्या प्रश्नांनी गुन्हा लागत नाही, ज्या प्रश्नांनी कोठेंचं संरक्षण होऊ शकते असे प्रश्न त्यांनी स्वतः तयार केले आणि मी जे काही दोन तीन प्र प्रश्न सांगितले ते लिहिले. आणि मी म्हटलं मग हे बाकीचे हे प्रश्न आपण तयार करून आणले त्याचं काय करायचं? तर ते म्हणाले की आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये करू. म्हटलं किती टप्पे लावणार आहेत तुम्ही? आधीच एक महिना जास्त झालेला आहे ना, तुम्ही किती टप्प्यामध्ये माहिती विचारणार आहात? एका वेळेस तुम्ही माहिती तयार करा, प्रश्न तयार करा. आणि आणि प्रश्न तयार करण्याची गरज नव्हती, कारण त्या प्राचार्यांचं माझ्या तक्रारीवर बयान झालेलं होतं, त्यांनी काय ते पुरावे दिले होते आणि बाकीचं माझ्याकडे होतं, त्याच्यावरून ते आपल्याला ते केस केसचा तपास करून ते गुन्हा दाखल करू शकत होते. परंतु त्यांना वेळ काढायचा होता, विलंब करायचा होता आणि त्यांना गुन्हा नोंदवायचाच नव्हता. तर त्याच्यामुळे त्यांनी ते प्रश्नावलीचं त्यांनी ते सोंग घेतलं, मी सोंगच म्हणेल त्याला. आणि तीन दिवसाची वेळ ते पंधरा दिवस लागले त्यांना. अजूनही मला वाटत नाही की आताही त्या प्राचार्यांकडून त्या प्रश्नावलीचे उत्तर आलेले असतील. आणि मग आम्ही मग शेवटी ए सी पी साहेबांकडे परत गेलो, तक्रार केली, सर तुम्ही म्हणाले का तीन दिवसात हे सगळं होईल, आता पंधरा दिवस झाले. तर ते सुद्धा मग ते कोपऱ्यांचीच भाषा बोलू लागले. तर मी म्हणतो की इथे तर गडबडच आहे बा पूर्ण आता. तर तरी त्यांनी म्हणाले का तीन दिवसांनी तुम्ही या, मी कोपरेला बोलवतो, मिर्जापुरे मॅडमला बोलवतो आणि हे तुमचं सगळं प्रश्न आपण क्रॉस करू. त्यानंतर रात रात्री आठ वाजेल तरी आपण बसू म्हणाले, मागच्या सोमवारला मागच्या सोमवारला आठ वाजले तरी बसू म्हणाले, परंतु ते आले नाही. आम्ही नऊ साडेनऊ पर्यंत होतो आम्ही, ते आले नाही. कारण तिथून आम्ही त्यांच्या कर्मचाऱ्यांना आम्ही विचारायचं की सरांना फोन करा, आम्ही बसलेलो आहोत, कधी येणार, तर त्यांना कळलं होतं की आम्ही तिथे आहोत, त्यामुळे ते त्या दिवशी आलेच नाही. दुसऱ्या दिवशी फोन करते, तिसऱ्या दिवशी करते, आजपर्यंत मी त्यांना लगातार फोन करत आहे, पण ते माझा फोन पण घेत नाही, यांचेही फोन घेत नाही. तर एवढं हा गुन्हा म्हणजे गुन्हा हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा असताना पोलीसवाले जर असे असा हा प्रकार करत असतील आणि त्या दोषींना संरक्षण देत असतील तर आमच्यासारखे महिला मंडळ किंवा आपले मागासवर्गीय पीडित कुणाकडे जायचं, कुणाकडे आम्ही दाद मागायची? अनेकदा आम्ही मान्य पोलीस आयुक्ताकडे आम्ही गेलेलो आहोत, तर तिथे आम्हाला भेटू दिलेले नाही आहे की साहेब बंदोबस्ताच्या मीटिंगमध्ये आहे ते आहेत, अनेक कारणं सांगत गेले. आता तीन दिवस झाले आम्ही सतत पोलीस आयुक्तांच्या कार्यालयात जात आहोत तर त्यांचे कुठले गेम सुरू आहेत वाटते पोलिसांचे, तर साहेब तिकडेच असतात. भेटण्याची वेळ त्यांनी तीन ते पाचच ठेवली आहे ना, त्या तीन ते पाचच्याच वेळेत ते बाहेर असतात. तर कमीत कमी माननीय आयुक्त साहेबांनी, पोलीस आयुक्त साहेबांनी ती भेटण्याची वेळ पण थोडं आधी केलं तर बरं होईल, कारण आमच्यासारखे पीडित जर महिला जर एवढे दोन तीन महिने जर पोलीस हे विनाकारण असे घालवत असतील आणि तक्रार नोंदवत नसतील तर आम्ही आमच्यासारख्यांनी काय करायचं?
मॅडम, तुम्ही दिलेली तक्रारीवर पोलीस स्टेशनकडून वसी वगैरे मिळाली आहे का तुम्हाला?
कशी आहे सर?
मी बोलू आता? मग <clears throat> सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू म्हणजे सर्वांना नमस्कार. ज्या पद्धतीनं तुम्हाला सर्वांना माहीत असेल की धनवटे नॅशनल कॉलेज हे एक नामांकित कॉलेज आहे, जे श्री शिवाजी शिक्षण संस्था जे ना महाराष्ट्रातील दोन नंबरची शिक्षण संस्था आहे, जी रयत शिक्षण नंतर दोन नंबरवर येते. या संस्थेच्या ज्या महाविद्यालय आहे आज नागपूरमध्ये नाही तर अवघ्या महाराष्ट्रात त्या महाविद्यालय त्यांचे सुरू आहेत आणि प्रत्येक महाविद्यालयात ज्या पद्धतीनं त्यांच्या ठिकाणी त्या महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या समाजाचे प्रत्येक जाती धर्माचे S C S T O B C मायनॉरिटीचे सर्व शिक्षक लोक त्या ठिकाणी कामाला आहेत. परंतु वेगळा विषय असा आहे की श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या धनवटे नॅशनल कॉलेज जे नामांकित कॉलेज आहे नागपूरमधलं, त्या कॉलेजमध्ये सेवानिवृत्त प्राध्यापकासोबत आणि त्याच्या अगोदर सेवेत असणाऱ्याही प्राध्यापकासोबत ज्या पद्धतीनं जातीय द्वेष भावनेतून वागणूक दिली जाते ती अत्यंत निंदनीय बाब आहे. आपण म्हणतो नाम बडे आणि दर्शन खोटे, अशा प्रकारची स्थिती आज धनवटे नॅशनल कॉलेज सारख्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या कॉलेजमधून आपल्याला पाहायला मिळते. आमच्याकडे तक्रार दोन सप्टेंबर रोजी भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेकडे डॉक्टर वंदना इंगळे मॅडम यांची तक्रार आली की आम्हाला आमच्या जे माझं सेवानिवृत्तीनंतरचं जे बेनिफिट असतं, जे पेन्शन केस असते, जी I S असते, जी पी एफ असते, या सगळ्यापासून आम्हाला वंचित केलेलं आहे. आणि ही जी घटना आहे ती फक्त सेवानिवृत्तीनंतरच नाही तर सेवा सेवेत असताना सुद्धा त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने प्राचार्यापासून त्यांच्यासोबत जातीय द्वेष भावनेतून त्याच्यासोबत छळ केला जात होता. परंतु मॅडमनी प्रत्येक वेळा त्या छळाचा त्यांनी विरोध केला. त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड हा विद्यापीठाशी संलग्नित आहे, कारण त्यांचे बंधू रजिस्ट्रार होते आणि कुठेतरी एक प्रस्थापित व्यक्ती आणि एक संस्थेचा एक प्राचार्य हा सुद्धा एका राजकारणात होता. राजकीय द्वेष भावनेतून यांचे काय मतभेद असतील तो त्यांचा विषय वेगळा होता, परंतु एक कर्मचारी म्हणून वंदना इंगळे ह्या त्या ठिकाणी रुजू होत्या आणि माझ्या महाविद्यालयातला कर्मचारी जर त्या ठिकाणी आहे तर त्याला आपण न्याय दिला पाहिजे, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणतं की सर्व जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी त्या पदाच्या नुसार त्यांना त्यांचे बेनिफिट्स मिळावे, हा त्यांचा संवैधानिक अधिकार आहे. परंतु त्यांना त्यांच्या संवैधानिक अधिकारापासून पूर्वीपासून डावलण्यात आला आहे. जेव्हा त्यांना पेन्शन केस त्यांच्या सेवा पुस्तिका जी अद्ययावत करायची असते ती दोन वर्षा अगोदर बंधनकारक असते, परंतु दोन वर्षा अगोदर त्यांची सेवा पुस्तिका ती अद्ययावत केलेली नव्हती. तर त्यांच्या ज्या दिवशी रिटायरमेंट झालं तीस जूनला, त्या दिवशी त्यांच्या सेवा पुस्तिका ही जेडीकडे पाठवण्यात आली. म्हणजे विचार करा की कितीतरी मोठी मानसिकता होती की एस सी समाजाचा व्यक्ती, एस सी समाजाची प्राध्यापिकाला कुठल्याही परिस्थितीत आर्थिक लाभ मिळू नये असा प्राचार्य प्रशांत कोटे यांचा डाव होता. आणि पूर्वीपासूनच प्रशांत कोटे यांच्याशी त्या मानसिकतेतून, जाती भावनेतून वागत होते. कारण त्यांनी त्यांच्या कंप्लेंटमध्ये जे दिलेलं आहे, त्या कंप्लेंटमध्ये लिहिलेलं आहे की मी जेव्हापासून सेवेमध्ये होती तेव्हापासून प्राचार्यांनी, वेगवेगळे प्राचार्य आले त्या ठिकाणी आले, परंतु ते एका विशिष्ट वर्गाचे प्राचार्य असल्यामुळे त्यांच्यात जाती भावना होती. आणि श्री शिवाजी संस्थेमध्ये हेच एक प्राध्यापक नाही की ज्यांचा जातीभेद होत आहे, तर अनेक प्राध्यापक आहेत त्यांच्यावर सुद्धा जातीय द्वेष भावनेतून त्यांचा भेदभाव केला जातो. अशा तक्रारी सुद्धा आमच्याकडे आलेल्या आहेत, वेगवेगळ्या महाविद्यालयाच्या आहेत. आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे की एवढं सारा मोठी संस्था असून जर या पद्धतीने त्यांचा जातीभेद होत असेल तर कुठेतरी सामाजिक न्यायाला धक्का पोहोचलेला आहे. आणि त्याच्या विरोधात त्यांनी आवाज उचलण्याचा धाडस केलं, म्हणून त्यांच्या जाणीवपूर्वक हेतू परस्पर त्यांच्या या धाडसाला पाहून त्यांनी त्यांना अडवलं, त्यांची आर्थिक हे केली, त्याला म्हणतात आर्थिक कोंडी केली आणि त्यांचं जी पी एफ थांबवलं, त्यांचं सेवानिवृत्ती पेन्शन केस चुकीच्या नोंदी करून त्यांना पाठवलं जिकडे आणि ते, ते सुद्धा अडवलं. आणि जेव्हा त्यांना असं वाटलं की माझ्यावर अन्याय होत आहे तेव्हा त्यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला धंतोली पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार केली. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यावरती अन्याय झाला तर मला पोलीस स्टेशन मार्फत न्याय मिळेल, परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की धंतोली पोलीस स्टेशन हे मॅनेजेबल पोलीस स्टेशन झालेलं आहे. ज्या पद्धतीनं एका महिलेची तक्रार येते आणि तीन महिने, तब्बल तीन महिने त्या महिलेला चकरा माराव्या लागतात की मला कुठेतरी न्याय मिळेल, माझ्यासोबत जे अन्याय झाला त्याचं हे करा. तर त्यावेळेला त्यांनी तक्रार केली आणि तिथल्या ज्या मिर्झापुरे मॅडम आहे पी I आणि तपास अधिकारी दिगंबर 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 कोपरे ह्या दोन्हींनी काय केलं, त्या मॅडमला सांगितलं की आता गणपतीचं सीझन आहे, आमचे बंदोबस्त आहे, वेगवेगळे कारणं दाखवून त्यांना वेळेवर वेळ, तारखावर तारखा देत गेले की तुम्ही नंतर या, आपण तुमची चौकशी करू, हे करू. कुठेतरी दिगंबर कोपरे नावाचा जो तपास अधिकारी आहे तो कुठेतरी आरोपी जे प्रशांत कोटे आहे त्यांच्यासोबत ते मिळालेला आहे.
ते मॅडमनं तर ते सांगितलंच आहे सगळ्या गोष्टी. तुमच्या पक्षाचा काय पाऊल पुढचं काय राहणार आहे, तुम्ही काय करणार आहे?
त्यानंतर आम्हा आमचं असं म्हणणं होतं की आम्ही जेव्हा आमच्याकडे तक्रार आली तेव्हा आम्ही नऊ सप्टेंबरला, दोन तारखेला तक्रार आल्यावर आम्ही मॅडमला भेटलो प्राथमिक स्वरूपात. नऊ सप्टेंबरला आम्ही एसीपी साहेबांना त्यांनी बोलावलं. आमच्या तक्रारीनुसार भीम आर्मीने याच्यात दखल घेतली की यांना यांचा न्याय मिळाला पाहिजे, यांच्यावरती जे अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा वाचा फोडून त्यांच्या आरोपी जे प्राचार्य आहेत प्रशांत कोटे यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सरांना विनंती केली. आमच्या विनंतीला मान देऊन सरांनी म्हटलं की तीन दिवसामध्ये आम्ही संस्थेकडून तो अहवाल घेऊ, आम्ही ऑलरेडी पत्र पाठवलेलं आहे, तीन दिवसाच्या आत आम्ही तो अहवाल घेऊन आणि चौथ्या दिवशी यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करू.
तुमच्या अन्यायावर तुम्ही अन्यायाच्या विरोधात तुम्ही आज घेतलेली आहे. तुम्ही अं, आता समोर तुमची कोणती भूमिका राहणार? तुम्ही अं, कोर्टात जाणार की तुम्ही मोर्चा अं, आंदोलन करणार?
नाही, सर्वप्रथम तर आम्हाला सी पी साहेबांची आमची भेट झालेली नाही आहे. ए सी पी साहेबांपर्यंत आम्ही गेलो, ए सी पी साहेब सुद्धा टाळाटाळ करत आहे. तर आम्ही सी पी साहेबांना भेटून या प्रकरणावरती आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. जर ते निवेदन दिल्यानंतर आमच्या जर आमच्या कार आमच्या पीडितेला आमच्या प्राध्यापिकाला जर न्याय मिळाला नाही तर येत्या काळामध्ये आम्ही या पोलीस प्रशासन आणि डी एन सी कॉलेजच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार. सर्व सामाजिक संघटना, त्यात भीम आर्मी आणि इतर आमच्या ज्या चळवळीच्या संघटना आहेत, आंबेडकरी संघटना आहे, त्या एकत्र येतील व त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करतील. वेळ पडली तर आम्ही कोर्टाचीही पायरी चढू, परंतु आम्हाला न्यायव्यवस्थेवरती आणि पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे की धंतोली पोलीस स्टेशनचे अधिकारी जर न्याय झाले असतील, पण आम्हाला सी पी साहेबांवरती अत्यंत विश्वास आहे की ते आमच्या पीडितेला ते न्याय देतील आणि लवकरात लवकर येत्या आठ दिवसात किंवा पाच दिवसात आम्हाला त्यांना न्याय देऊन त्या आरोपी प्रशांत पोटेवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतील.
आणि त्याच्यामध्ये हात घालणार आहे का?
कुठे?
चौदा तारखेला.
चौदा तारखेला भाई चंद्रशेखर आझाद येणार आहे.
चंद्रशेखर आझाद भाई चौदा ऑक्टोबरला नागपूरला येत आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि अशा प्रकारचा जर मुद्दा आमचा सॉल्व्ह जर होत नसेल तर आम्ही शंभर टक्के नक्कीच आम्ही चंद्रशेखर भाई यांना या प्रकरणाची माहिती देऊ आणि त्याच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.